नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. बऱ्याच वेळा आज 29 जून 2024 सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे उद्या 30 जून 2024च्या रीनीटचा रिझल्ट लागणार आहे. बऱ्याच वेळा गेल्या पाठीमागच्या 5 वर्षाच्या इतिहासामध्ये किंवा नीटच्या इतिहासामध्ये अशा प्रकारच्या काही 1563 विद्यार्थ्यांनाची रीनीटची परीक्षा पहिल्यांदा घेण्यात आलेली आहे. बऱ्याच वेळा एक दोन एक दोन विद्यार्थ्यांची सुद्धा रिनीट गेल्यावर काही वेळा घेण्यात आलेली होती, तर त्याचा रिझल्ट उद्या लागेल. पण ह्या अनुषंगाने काही प्रश्न उपस्थित होतात, ते म्हणजे ऑल इंडिया रँक आपला बदलेल का? दरम्यान 750च विद्यार्थ्यांनी फॉर्म सर्व भरला, परंतु परीक्षेला अपियर राहिले. कारण ह्यामध्ये सुप्रीम कोर्टने सांगितलेलं होतं की ज्या ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क वजा करून जे मार्क्स मान्य असतील तर त्यांनी परीक्षा नाही दिली तरी कंपल्शन नाही केलेलं होतं. त्यामुळे जवळपास निम्म्या 750 एवढ्या विद्यार्थ्यांना मात्र काहीतरी 600पेक्षा जास्त मार्क्स असू शकतील असं आहे. ज्यांनी परीक्षा दिली त्यांना सोडून पेपर सोपा गेला आहे असं आहे. त्यामुळे आपला ऑल इंडिया रँक बदलणार आहे का, तर 100% बदलणार आहे. त्यामुळे कोणता रँक बदलणार आहे तो उद्या संध्याकाळपर्यंत कळेल. ज्या पद्धतीनं आपल्या नीटची एक्झामचा रिझल्ट होता, त्या रिझल्टच्या आदल्या एक दिवस वगैरे आपल्याला रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आणि आपले OMR sheet download करण्यासाठी संधी NTAने दिली होती, तशी आज सुरू झालेली आहे. NTAच्या वेबसाईटवरती जे काही OMR तुमच्या सर्व जे काही विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती त्यांचे OMR sheet download करून मिळू शकते. त्याचबरोबर रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस काय होते, म्हणजे तुम्ही जे रेकॉर्ड रिस्पॉन्स दिलेलं होता, म्हणजे जे बबलिंग केलेलं होतं ते रिस्पॉन्सेस काय रेकॉर्ड कॉम्प्युटरनं रीड केलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिसतं. त्याचबरोबर आन्सर कीसुद्धा, फायनल आन्सर कीसुद्धा रिलीज झालेले आहे. प्रोव्हिजनल आन्सर की रिलीज झाले आज संध्याकाळपर्यंत फायनल आन्सर की होईल आणि रिझल्ट उद्या संध्याकाळपर्यंत 100% डिक्लेअर होईल. रिझल्ट हा डिक्लेअर फक्त ह्या रिनीटच्या विद्यार्थ्यांचाच होणार आहे असं नाही, तर आपल्या सर्वांचेच मार्कशीट बदलले जाणार आहेत. त्यामुळे परत आपल्याला परवा दिवशीपासून 1 जुलै 2024पासून आपला नवीन रँक घेऊन आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला जायचे. या अनुषंगानं Eligibility criteria कमी होईल का किंवा जास्त होईल या संदर्भात चर्चा येते. बऱ्याच वेळा टोटल विद्यार्थ्यांची संख्या त्याच्यावरती 50 पर्सेंटाईल मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थी म्हणजे 50% इलिजिबल करायचे असतात.
50% मार्क्सला म्हणजे टोटल विद्यार्थ्यांची संख्या जेवढी परीक्षेला बसलेली होती त्या विद्यार्थ्यांच्या 50% एवढे विद्यार्थी इलिजिबल करण्यासाठी जो मार्क्स येतात किंवा जो रँक येतो ऑल इंडिया रँक, तेवढ्या सर्व विद्यार्थ्यांना इलिजिबल केलेलं असतं. त्यामुळे इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये चेंज होईल का, तर 100% चेंज होईल. मग रँकमध्ये बदल होईल का, तर 100% बदल होईल. रँकमध्ये जर किती बदल होईल, 300 ते 700पर्यंत रँक बदल होऊ शकतो. म्हणजे कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांमध्ये रँक किती बदल होईल, तर बऱ्यापैकी बदल होणार नाही. म्हणजे 300 किंवा 250पेक्षा मार्क्स कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांचा रँक फारसा बदलला जाणार नाही. तो कसा आणि किती बदलला ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ॲनालिसिस करूयाच. परंतु ज्या विद्यार्थ्यांना 500पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांच्यामध्ये 300चा डिफरन्स पडू शकतो. 600पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ऑल इंडिया रँकमध्ये बदल होऊ शकतो. बऱ्याच मेरिटच्या म्हणजे प्रत्येक मेरिटला रँकमध्ये बदल वेगवेगळा होऊ शकतो. एकदा एक जरी रँकमध्ये बदल झाला तर संपूर्ण भारत देशातल्या सगळ्यांचा रँक बदलणार आहे. दुसरा महत्त्वाचा या अनुषंगाने एक प्रश्न येणार आहे, तो म्हणजे इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो ओपन आणि EWSसाठी 164 आहे तो कमी होईल का, किंवा OBC आणि इतर सर्व कॅटेगरीचा आहे तो 129 आहे तो कमी होईल का, तर 100% काही ना काही कमी होणार हे उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला लक्षात येईल. दरम्यान 160 आणि 125पर्यंत येईल असं मला एकंदरीत वाटतंय. जे काय होईल ते मी तुम्हाला सांगेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन काउन्सिलिंग प्रोग्राम जे सुरू होणार आहे 6 जुलै 2024पासून या प्रक्रियेला आपण हार्दिक शुभेच्छा देऊ. त्याचबरोबर 8 जुलै 2024 रोजी सुप्रीम कोर्टाचा जो डिसिजन होईल त्याच्यावरती सगळं अवलंबून राहील. 8 जुलैला सुप्रीम कोर्ट फायनल डिसिजन होऊन काउन्सिलिंग प्रोसेस सुरू करू शकतं किंवा आणखी पुढची डेटसुद्धा देऊ शकतं किंवा रिनीट पण घेऊ शकतं. जी परीक्षा जो काही सुप्रीम कोर्ट डिसिजन घेईल त्यानुसार आपण सर्व पुढील प्रक्रिया करूया. तो पण आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.